हे जे बियाणं आहे दो दोनशे चौवेचाळीस, हे बियाणं पहिल्यांदाच ग- गंगावाल्याकडे आलेलं होतं. तर त्यांनी मला जेव्हा सांगितलं की तुम्ही बियाणं वापरा, तर ते पहिल्यांदा नवीन होतं. मी बऱ्याच व्हरायट्या वापरलेल्या होत्या, पण हे नवीन वापरायचं तर मग त्यांच्याकडून मी एक दहा पिशव्या घेतल्या. पण त्यावेळेस कन्फ्युजन होतं की हे तर नवीन आहे, हे कसं येईल, काय येईल. पण तेव्हा जेव्हा मी लावलं तर अं, लावल्यानंतर तर ते ते उटळण्याची क्षमता त्याची कमी आहे, म्हणून मी त्याची चॉईस केली होती की आपल्याकडे प्रॉब्लेम काय येतोय आता सध्या की मका रेग्युलर आल्यामुळे तो उटळत आहे. मग मी असं त्यांनी सांगितलं की याच्यात उटळणार नाही, त्याप्रमाणे ते कोणतंही एकही झाड एवढ्या प्लॉटमध्ये उटळलेलं नाही. ते वाढताना सारखं वाढलं आणि कमी झाड वाढल्यामुळे आपल्या शेतीचा कस कमी जातो आणि कणीस एकदम भक्कम निघतं. बाकी व्हरायटीचं कसं ब- झाड एकदम उंच वाढून जातं, कुठेतरी उंचावरती कणीस लागतं. त्यानंतर मी जो सर्वे केला तर ते एकदम सारख्या लाईनीत परागीकरणाला बी कणीस एकदम एक लेवलमध्ये असल्यामुळे तर परागीकरण आणि उत्पादन क्षमता जास्त वाढली आणि रोगाला कोणत्याही प्रकारे बळी नाही पडलं. आणि आत्ताच्या कंडिशनला एवढं कमी पावसाचं वातावरण, आपल्या तर सर्वांना वातावरण माहिती आहे, अ- प्रतिकूल अनुकूल वातावरणात प्रतिकूल वातावरणात दोघे वेळेस ते सक्सेस बियाणं मला तरी वाटलं आत्तापर्यंतच्या बियाणांमध्ये, तर ते मी चॉईस केली की एक नंबर बियाणं आहे.
धन्यवाद, धन्यवाद.